नमस्कार, आज आपण करमाळा शहरातील गोविंददास गोपाळदास देवी सराफ अधिकृत विक्रेते खते अशा प्रकारचं जे यांच्याकडे आदित्य ग्रीन फर्ट, महाधन बी बियाणे, हायटेक महाबीज, श्रीकर यशोदा, सिजेंटा व भाजीपाला बियाणे अशा प्रकारचे म्हणजे औषध फवारणी पंप विक्री दुरुस्ती येथे खात्रीशीर असं म्हणजे एक दुकान या ठिकाणी आहे. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर सकाळपासून इथं मोठ्या प्रमाणात गर्दी होती. जी काय आता सध्या पाऊस पडून गेलेला आहे. आता कुठेतरी पेरणीचे लगबग आता शेतकऱ्यांची सुरू आहे. या ठिकाणी आपण पाहिलं तर विठ्ठलची जी उडदाची जी बियाणं असतील ती या ठिकाणी आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी आपण महोदया सीड्स हे उडदाचं या ठिकाणी बिया आहे. त्याचप्रमाणे कमलचं एक आहे. त्याच इथं ग्रीन गोल्ड सीड अशा प्रकारे छत्रपती संभाजीनगर इथून हे आलेलं हे जे उडदाचं बिया आहे. त्याचप्रमाणे नजी उडी सीड्स कॅप्सूल मकाचा आहे. ह्या अशा प्रकारची म्हणजे ही वेगवेगळी सगळी इथं बी बियाणे आहेत. इथं आपण पाहतो हे वेगवेगळे आता हे सगळे बी बियाणे या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी ह्या दुकानाचे मालक आहेत. नेमकं इथं बी बियाणे आहेत आणि सकाळपासून ग्राहकांची इथं किती गर्दी होती आणि नेमकं कशा प्रकारे इथं ते ग्राहकांना इथे बी बियाणांचा पुरवठा करतायत आणि कोणतं बी बियाण्याची मागणी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे हे आपण त्यांच्याकडे जाणून घ्या. नमस्कार शेठजी, आपलं नाव काय?
नमस्कार, मी प्रदीपभाई देवी, मेन रोड, करमाळा.
नेमकं इथं सकाळपासून मोठ्या प्रमाणात इथं शेतकऱ्यांची गर्दी होते असं आपल्याला दिसून येते. काय नेमकं कोणत्या बी बियाण्याची ज्यादातर शेतकरी मागणी करत आहेत?
ह्या वर्षी 30-40 वर्षाच्या ह्याच्यापेक्षा मे महिन्यात 15 दिवस जो पाऊस पडला तो शेतकऱ्याच्या म्हणजे नशिबाचाच मोठा भाग म्हणावा लागेल. आणि ह्या लवकर पाऊस पडल्यामुळं खरीप हंगाम जो आहे तो लवकर आल्यासारखा शेतकऱ्यांना वाटला आणि त्याच्यामुळं जे लोकांना आता आर्थिक परिस्थिती जी आहे शेतीची ती भयंकर कमकुवत आहे. मग त्यांना एक आधाराचा भाग म्हणून उडीद जो भाग आहे, उडीद लवकर येणारा आणि पैसे देणारा, चार पैसे देणारा, त्यासाठी मोठ्या प्रमाणात मागणी आलेली आहे. आणि काही नामांकित कंपनीचा जो उडीद आहे तो एवढ्या मोठ्या प्रमाणात मागणी प्रमाणात पुरवठा होऊ शकत नाही. तरी जसा त्यांचा येईल त्याप्रमाणे महाबीज असो, निर्मल असो, यांचा आम्ही पुरवठा प्रयत्न करतोय. पण असे काही गोष्टी व्हायला लागल्या की सगळ्यांना माल पुरवठा व्हावा त्यासाठी कृषी खात्याने सुद्धा प्रत्येकाला जे मागणी जास्त आहे त्या एक एक बियाणं द्यावं, ज्याचा कमी माल आहे ते दोन दोन तीन तीन द्यावं, अशा पद्धतीने वाटप चालू आहे. अजून 15 दिवस सीझन जाईल, त्यात बियाणं उडदाचं कमी पडण्याची शक्यता आहे. बाकी मका लागवड भरपूर आहे, सूर्यफूल लागवड अजिबात नाही, बाजरीची मागणी नाही आणि तुरीची लागवड पण आहे चांगल्यापैकी. त्यामुळे यावर्षी शेतकऱ्याला आधार म्हणून जो आहे तो उडदावर आहे.
कोणत्या कंपनीच्या जास्त उडदाच्या आता बियाणांची मागणी होत आहे?
आता सध्या निर्मल आणि महाबीज ह्या जो कंपन्या आहे, महाबीज एक जी कंपनी आहे आपली सरकारी कंपनी, त्याचं 10 वर्ष 20 वर्षापासून लोकांना अनुभव चांगला आहे. आणि निर्मल जो उडीद आहे तो त्याची सुधारित वाण असल्यामुळं त्याचं उत्पादन क्षमता जास्त आहे, त्यामुळे लोकांचा त्याच्यावर भरोसा जास्त आहे.
आता इतरही आपण पाहिलं तर आपल्याकडे उडदाच्या विविध बियाण्याच्या कंपन्यांचे म्हणजे चांगले साठा पण आहे, म्हणजे शेतकऱ्यांसाठी ठेवलेले आहेत, त्याकडे म्हणजे शेतकऱ्यांची जास्त मागणी नाही का?
आहे. त्याचं तसं नाहीये की आता जर पेरायचंच उडीद म्हणलं, जर समजा नाही निर्मलचा मिळाला तर काही गोष्टी आमच्या विश्वासावर 40-50 वर्षाच्या विश्वासावर ते घेतात. परंतु यात सगळ्यात महत्वाची शेतकऱ्याची प्रिकॉशन अशी आहे की त्यांनी ट्रायकोडर्मा हे चोळल्याशिवाय घरचं बियाणं पेरा नाही तर निर्मलचं पेरा, त्याशिवाय तुमचं उत्पादन येऊ शकणार नाही. कृषी खात्याने पण ते जाहीर केलेलं आहे आणि आम्ही पण ह्या माध्यमातून सांगतो की प्रक्रिया केल्याशिवाय कोणतंच बियाणं लावू नका, नाहीतर काही उपयोग होणार नाही. बियाणं किती चांगलं घ्या, घरचं पेरा. ट्रायकोडर्मा ही जी बुरशीनाशक आहे ते मर रोगाला प्रतिकार करते. मागच्या 2-3 वर्षापासून अनुभव आलाय की तुरी ओंबळणे किंवा मर रोगी पिवळा पडणे आणि उत्पादन कमी येणे ह्या गोष्टी टाळायच्या असतील, उत्पादन हातात यायचं असलं तर ट्रायकोडर्मा ही विरडी चोळलीच पाहिजे, शेतकऱ्यांनी प्रक्रिया केलीच पाहिजे, हे आमचं म्हणणं आहे.
आता इथं आपण पाहिलं तर सकाळपासून जी गर्दी होती त्यामध्ये असंही काही शेतकऱ्यांकडनं म्हणण्यात आलं की आम्हाला म्हणजे जेवढे बी बियाणांची मागणी आहे त्या प्रमाणात दिलं जात नाही, आम्हाला फक्त एक पिशवीत दिली जाते. काय नेमकं काय सांगाल?
आता शेतकऱ्याचं म्हणणं बरोबर आहे, पण आता क्षेत्र जर मोठं असलं तर त्याला खतही जास्त प्रमाणात कोणी पुरू शकत नाही आणि बियाणं पुरू शकत नाही. पण तरी सुद्धा आम्ही पुरवठा दररोजच्या दररोज जास्त मागणी घेऊन त्यांना अजून जास्त पुरवठा करण्याचा प्रयत्न 2-3 दिवसात करतोय. आज त्यांनी एक घेतली, उद्या त्यांना 2 अजून, असं त्याप्रमाणे जास्तीत जास्त पूर्तता आम्ही करायचा प्रयत्न करतोय.
आता यामध्ये जर पाहिलं तर काय 1-2 दिवसापूर्वी एक बातमी सुद्धा आली होती की अवैध साठा करणे किंवा शेतकऱ्या म्हणजे तुमच्याकडनं घेणे, जे काय तुमचा जो माफक दर असेल त्या माफक दरातून घ्यायचं आणि साठा करून परत मोठ्या किमतीमध्ये विकायचं, याविषयी काय सांगा?
नाही, कसं आहे माहिती का, हे बरोबर आहे तुमचं म्हणणं, अशा गोष्टी होतात, पण आता कृषी खातं फार दक्ष आहे. ह्याच्यामुळं काय व्हायला लागलंय की शेतकऱ्याच्या बाजूने फार मोठ्या प्रमाणात हे व्हायला लागलंय की जागृता की बाबा बियाणं तुम्ही चांगल्या ठिकाणी घ्या, त्याचा लॉट नंबर पावती घ्या, ते चांगलं जपून ठेवा, त्याला प्रक्रिया करा, अशा गोष्टीमुळे ह्या टळायला लागल्यात. पण आता काही गोष्टी होणारच, त्याला गैरप्रकार आपण थांबवू शकत नाही.
बोगस बी बियाणांचा सुद्धा एक प्रकार सोलापूर जिल्हा असेल किंवा महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात दिसून येतो आणि शेतकऱ्यांच्या कुठेतरी शेतीचं नुकसान म्हणजे हातातोंडाला आलेला घास त्यावेळेस मोठ्या प्रमाणात नुकसान होताना दिसून येतं, आर्थिक कुठेतरी फटका बसताना दिसून, काय सांगा?
100% बरोबर आहे. ह्याच्यामध्ये शेतकऱ्यांनी स्वतः सतर्क राहायला पाहिजे, अधिकृत विक्रेत्याकडून बियाणं घेतलं पाहिजे, संपूर्ण माहिती घेतली पाहिजे आणि लोकांच्या मोहाला बळी ना पडला पाहिजे. त्यांनी हे सांगितलं म्हणून करायचं किंवा मिळत नसलं बियाणं जाणून बुजून दुसरीकडून घ्यायचं, ह्या गोष्टी त्यांनी पण टाळल्या पाहिजे. आम्ही पण सांगतो सगळ्यांना, हे नाही मिळालं तर हे घ्या, ह्या टाळता येऊ शकतात, नाही असं नाही.
बोगस बी बियाणे आता आपण या ठिकाणी म्हणजे एक उत्तम अशी माहिती देत आहे. बोगस बी बियाणे जर कुठे आढळली तर शेतकऱ्यांनी त्या संदर्भात कुठे तक्रार करावी किंवा कशा प्रकारे त्यांनी काय पावलं उचलावे?
आता शेतकऱ्यांनी कसं आहे, कृषी खात्याने एक त्यांचा हे नंबर दिलेला आहे आणि त्या गाईडलाईन दिलेली नंबर दिलेला आहे, टोल फ्री क्रमांक, त्याच्यावर तक्रारी करा.
गाईडलाईन
नाही आमचं आमच्याकडे करा, आम्ही कृषी अधिकाऱ्यांकडे करू, किंवा डायरेक्ट जरी गेले तरी ते तक्रार करू शकतात आणि त्याची दखल घेतली जाते ताबडतोब.
आता करमाळा शहरामध्ये, तालुक्याचा विषय राहिला, पण करमाळा शहरामध्ये अशी अधिकृत दुकानं खते बी बियाणांची किती आहेत?
आता पूर्वी 4-5 दुकान होते आमचं, म्हणजे आज 60 वर्षापासून दुकान आहे आमचं पहिल्यापासून, आणि 5 दुकानं पहिले होते. आता ह्या 2-3 वर्षामध्ये इतके लायसन्स BSc agri लोक झाल्यामुळे आधार एक म्हणून चालू झालेले आहेत. 55 दुकानं करमाळा शहरामध्ये आहेत आणि 270 दुकानं करमाळा तालुक्यात झालेले आहेत आता. त्यामुळे लोकांना त्या पद्धतीने माल मिळतो, परंतु एकाच पद्धतीचं वाण जर डिमांड झाली तर ते कुठेतरी त्रासदायक ठरणार ते प्रत्येकाला.
तरी म्हणजे लोकांच्या मागणीनुसार ही पूर्तता कधी कधी मिळेल? कधी किंमत?
नाही, तसं पूर्तता करायचा प्रयत्न आपण चालूच आहे. आता समजा महाबीज असो तर आम्ही त्यांना जादा बियाणं मागून किंवा प्रात्यक्षिक म्हणून बियाणं मागून ते पूर्तता करायचा प्रयत्न करतोय. आणि इतरही चांगल्या कंपनीज आम्ही देतोय, आम्ही स्वतः लावतो स्वतः शेतात.
पण लोकांचा विश्वास एका
नाही, विश्वास पडतो. बरोबर, ज्या लोकांना पहिल्यापासून आमच्याकडे घेतात बरेचदा 30-40% लोक विश्वासाने दुसरं पण बियाणं घेतात, कारण आम्ही स्वतः त्याचा प्रयोग करतो शेतीमध्ये आणि तरच ते देतो लोकांना, त्याशिवाय देत नाही. चांगल्या कंपनीचं बियाणं आणि स्वतः स्वतः ते पाळलं पाहिजे नियम, म्हणजे आम्ही स्वतः नियम पाळला पाहिजे की आपण रास्त दरामध्ये चांगलं बियाणं द्यावं, हे स्वतः प्रत्येकाने पाळलं पाहिजे.
तरी आता सध्या काय बियाण्यांची काय किमती आहे, काय त्याविषयी काय माहिती?
बियाण्याच्या किमती भरमसाठ वाढलेल्या आहेत, हे शेतकऱ्याच्या आवाक्याच्या बाहेर झालेले आहे सगळा. बियाणं असू द्या, खत असू द्या, शेतकऱ्याला कोणतीही गोष्ट परवडत नाही, मान्य करावं लागेल सगळ्याला. त्यामुळं कमी शून्य खर्चामध्ये शेती जी आहे ह्याच्याकडे जास्तीत जास्त लोकांनी वळावं. सेंद्रिय खतं वापरून नवीन टेक्नॉलॉजी जी आली ती अजून घ्यायला तयार नाहीत. अगदी साधी साधी सोपी टेक्नॉलॉजी आली, नॅनो टेक्नॉलॉजी आहे. पंतप्रधान मोदींनी त्याचं उद्घाटन केलेलं आहे. आधी नॅनो युरिया आला, त्याच्यानंतर नॅनो DAP आला, 10-26-26 आला, त्याच्या फक्त बाटल्या फवारायच्यात लोकांना. आता पोत्याच्या मागं लागायचे नाही. त्याचं कारण काय की पोतं तुम्ही टाकलं खताचं पोतं घेतलं तर 1800 रुपयाला आहे. ते जमिनीत गेल्यानंतर ते महिन्याने लागू होतं, पैसे जास्त लागतात, जास्ती वजन वाहून घ्यावं लागतं. त्यापेक्षा नॅनो टेक्नॉलॉजी आहे, पैसे कमी लागतात, 24 तासात लागू होते खतं, जमिनीचा पोत बिघडत नाही आणि पैसे कमी लागतात, त्रास कमी वाचतो. ह्या जर आत्मसात केलं तर 100% उत्पन्न वाढणार आहे. पण अजून ते थोडं आम्ही सगळ्यांना देतोय, रोज सांगतोय की तुम्ही ट्रायकोडर्मा चोळा, ही नॅनो टेक्नॉलॉजी वापरा, पण व्हायला लागली सुधारणा, 50% शेतकरी सुधारलेत आता.
तर नक्कीच या ठिकाणी आताच इथे जे दुकानदार आहेत त्यांनी शेतकऱ्यांच्या जे आता सध्या उडदाची जी काय लागण सुरू आहे त्या संदर्भात शेतकरी आता या ठिकाणी जे निर्मलचं जे बियाणं आहे ह्याच्याकडे मोठ्या प्रमाणात वळत आहेत आणि त्याचीच मागणी हे मोठ्या प्रमाणात होताना दिसून येते. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात आम्ही कॅमेरामॅनला विनंती करेन की इकडे जरा तुम्ही हे चित्र दाखवा जरा. हे सर्व काही तर हे सगळे खते, हे खते बी बियाणे घ्यायला, बी बियाणे घ्यायला या ठिकाणी आलेले आहेत. मे महिन्यातच पावसानं एक जे विक्रमी रेकॉर्ड असा या ठिकाणी पाऊस पडला, आणखी सुद्धा झरे हे वाहत आहेत. त्यामुळे आता कुठेतरी आणि पावसाने सुद्धा उघड दिल्यामुळे शेतकरी आता त्याची लागण करत आहे. ज्या ज्या प्रकारे आताच या ठिकाणी सांगितलं की बाबा जे उघड दिलेले आहे आणि लवकरात लवकर उत्पन्न मिळवून देणारं जर पीक कोणतं असेल तर उडीद आहे आणि ते उडदाकडे आता सध्या शेतकरी वळत आहेत आणि निर्मल या कंपनीच्या बियाणांवर मोठ्या प्रमाणात विश्वास असल्यामुळे लोक त्याचीच जास्त मागणी करत आहेत. तरी सुद्धा जे जरी कुणाला त्याची म्हणजे अत्यावश्यकता असेल किंवा म्हणजे मोठ्या प्रमाणात पाहिजे असेल तर त्याची सुद्धा सर्वांना मिळावं यासाठी ते प्रत्येकाला मिळेल ह्या अशा प्रकारचं नियोजन करत आहेत. परंतु मोठ्या प्रमाणात मागणी असेल तर त्याची सुद्धा पूर्तता केली जाईल अशा प्रकारचं सुद्धा या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. परंतु जे इतर जे कंपन्याचे बी बियाणं आहेत ते सुद्धा चांगले आहेत आणि त्याचा सुद्धा या ठिकाणी शेतकऱ्यांनी वापर करावा अशा प्रकारचा एक चांगला सल्ला त्यांनी दिलेला आहे आणि आम्ही सुद्धा ते विश्वासानं देतोय. आणि ज्या ठिकाणी अवैध साठा शेतकऱ्यांनी म्हणजे अवैध साठा करू नये आणि जी बोगस खते बी बियाणे असतील त्या त्या संदर्भात सुद्धा त्यांनी जे कृषी अधिकारी असतील किंवा जे टोल फ्री क्रमांक असेल त्या ठिकाणी जाऊन संपर्क साधून अशा प्रकारचे जे बोगस खते बी बियाणे असतील त्याची तक्रार करावी आणि सतर्क राहावे अशा प्रकारची एक महत्वाची सूचना या ठिकाणी येथील जे काही दुकानाचे मालक आहेत त्यांनी दिलेले आहेत. तरी शेतकऱ्यांना जे का लागणारे आता ही पावसाची उघड असल्यामुळे जे त्यांना जे का लागणारे जे काय बी बियाणे आहे हे त्यांना मुबलक प्रमाणात मिळवून देण्यासाठी त्या दुकानाचे मालक किंवा इतर जे काही अधिकृत विक्रेते आहेत ते प्रयत्न तर करणारच आहेत. आणि आता पावसाची उघड आहे परंतु कधी सुरू होईल हे सांगता येत नाही. त्यामुळं या उघडीच्या काळातच शेतकरी किती प्रमाणात आणि आपल्या करमाळा तालुक्यातल्या किती क्षेत्रामध्ये त्याची लागवड होते हे पाहणं तितकंच गरजेचं असणार आहे.
त्यांच्याकडे जे धान्य किंवा काय जे मिळते ना ते सर्व प्युअर असतात. लक्ष देईल मिशोरचं आहे आणि मी प्रत्येक आज 5 वर्ष रिटायर होऊन गावी आलो, 5 वर्षे त्यांच्याकडून खत बियाणं आणि बाकीचे काहीच नेतो, ते प्युअरच असतं. डुप्लिकेट आतापर्यंत मला काय सापडलं नाही, त्याबद्दल त्यांना मी धन्यवाद देतो आणि तुम्हाला बी धन्यवाद. Thank you.
हा, साहेबांकडे चांगल्या प्रकारचं बी बियाणे आहे म्हणतात. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी करमाळा येथून सिद्धार्थ वाघमारे. धन्यवाद.